अलिबागमध्ये समुद्रात बोटीला लागली आग. अलिबाग जवळ समुद्रात मच्छीमार बोटीला आग लागली आहे. भर समुद्रात बोटीनं घेतला पेट. आज सकाळची घटना. आगीत बोट ऐंशी टक्के जळून खाक. बोटीवरील जाळी देखील जळाली. बोटीवर अठरा ते वीस खलाशी असल्याची माहिती. बोटीवरील सर्व खलाशी सुखरूप. साखर गावातील राकेश मारुती गण यांच्या मालकीची ही बोट. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची माहिती. स्थानिकांच्या मदतीनं बोट किनाऱ्यावर आणली आहे आणि आग विझवण्याचं काम सुरू आहे.
अ, सर, आज स्थानिक गुन्हे शाखेनं अ, जनावर चोरी प्रकरणी काही आरोपींना अटक केली होती आणि त्यामध्ये एक कॉपरचा देखील मुद्देमाल मिळालेला आहे. काय अधिकची माहिती, काय कारवाई झाली, किती संशयित तुमच्या ताब्यात आहे?
अ, मागील काही दिवसात अ, जालन्यामध्ये भरपूर ठिकाणी जनावर चोरीच्या घटना घडल्या होत्या. त्या अनुषंगाने अ, पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Nopane sir, S D P O Shri Anant Kulkarni sir यांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या. सदरील गुन्हे उघड करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावरून अ, पोलीस स्टेशन चंदनझिरा येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर क्रमांक एकाहत्तर ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन कंसात दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये दाखल असलेल्या गुन्ह्यातील दोन आरोपीची माहिती मिळाली. गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली. त्यावरून अ, स्थानिक अ, गुन्हे शाखेचे एक पथक सिल्लोड येथे रवाना झालं व स- गोपनीय बातमीदाराची माहिती व तांत्रिक विश्लेषणानुसार अ, निष्पन्न झालेले आरोपी शेख इस्माईल शेख इब्राहिम, राहणार जाफरनगर, मालेगाव, जिल्हा अ, नाशिक, तसेच इश्तियाक खान अल्ताफ खान, राहणार गुलशन गुलशरनगर, मालेगाव, जिल्हा नाशिक या संशयित आरोपींना सिल्लोड येथून ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतले असता सदरील आरोपीकडून एक इनोवा कार इनोवा कार ज्याची अ, म ज्याच्यामधील दोन सीटं काढून घेतले होते, जेणेकरून जनावरांची वाहतूक करणे सोयीचे होईल. ती कार त- इनोवा कार ताब्यात घेतली असता सदरील कारमध्ये अ, तांब्याचा तार, तांबा तार आणि त्यांच्याकडे तीन मोटरसायकली तीन मोटरसायकली व तांब्याचा तार असे एकूण पंधरा लाख एक्कावन्न हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. आणि सदर आरोपींची ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदर आरोपितांनी अ, जालना जिल्ह्यात नंदापूर शिवार, मांजरगाव, भारत शिवार, डोंगरगाव, लिंगेवाडी, टाकळी शिवार, कोठा दाभाडी, संगमेश्वर, वरुड बुद्रुक, नांदखेडा, शिपुरा बाजार अशा वेगवेगळ्या ठिकाणी अ, यापूर्वी जनावर चोरी केल्याची माहिती अ, त्यांनी आपल्या कबुली जबाबात दिली. त्यावरून जालना जिल्ह्यातील गोवंश चोरीचे एकूण एकोणावीस गुन्हे उघडकीस आले असून अ, त्यांच्याकडून तीन मोटरसायकली व तांब्याचा तार जप्त करण्यात आला. तसेच त्यांच्याकडील जो तांब्याचा तार आहे तो त्यांनी अ, पडेगाव येथून चोरी केल्याचे निष्पन्न झाले असून त्याचे त्या संदर्भाने संभाजीनगर येथे नाही युनिकॉर्न मोटरसायकलचा संभाजीनगर छावणी येथे गुन्हा दाखल आहे व तांब्याच्या तार संदर्भाने नाशिक मालेगाव येथे सी आर नंबर एकशे चौवेचाळीस ऑब्लिक चोवीस असा गुन्हा अ, दाखल आहे.